नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचा थंबनेल बघितला असेल की जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये मालामाल करणारी पाच पिकं अर्थात एकरी एक लाख ते दोन लाख रुपये उत्पादन कशा पद्धतीने कमवून देतील, तर निश्चितच आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा. जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजून आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, त्याचबरोबर हे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, जी महत्वाची पाच पीक असणार ही कोणकोणती असणार आहे, तर निश्चितच पहिलं पीक असणार आहे जानेवारी फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये, अर्थात या ठिकाणी कोथिंबीर पीक अर्थात धना पीक. धना पिकाची चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी पेरणी होते किंवा हाताने टाकणी केली जाते, तर चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला धना बियाणाची टाकणी करून घ्यायची किंवा पेरणी म्हणतो तर पेरणी सुद्धा करून घ्यायची. साधारणपणे गुंठ्याला दीड ते दोन किलो म्हणजे एकरी साठ ते ऐंशी किलो या प्रमाणात आपल्याला खत व्यवस्थापन करून घ्यायचे. खत साठ ते ऐंशी किलो बियाणे या ठिकाणी वापरायचे आणि बियाणे वापरून झाल्यानंतर ह्याच सिच्युएशनला आपल्याला या ठिकाणी खत व्यवस्थापन करून घ्यायचे. खत व्यवस्थापन करताना एन पी के युक्त ज्या ग्रेड असतील अर्थात पंधरा पंधरा असेल किंवा दहा सव्वीस, एकरी एक ते दोन बॅग आपण या ठिकाणी पेरणीच्या माध्यमातून टाकू शकतो किंवा हाताने सुद्धा टाकू शकतो. पाचव्या सहाव्या दिवशी आपल्याला या ठिकाणी पहिलं तणनाशक आहे ते मारून घ्यायचे आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला धना पिकाची जी असणारी वाढ असेल, ग्रोथ आहे ते आपल्याला करून घ्यायचे. आणि वेळच्या वेळी जे लागणारे ज्या स्प्रे आहेत धना पिकाच्या ते आपण मागील व्हिडिओमध्ये दिल्या त्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघून घ्यायच्या. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरं पीक असेल तर दुसरं पीक कोणतं आहे, तर निश्चितच या ठिकाणी दुसरं पीक आपल्याला मिळणार आहे ते आहे मेथी पीक. मेथी पीक सुद्धा ह्याच पद्धतीमध्ये आपण धना पीक ज्या पद्धतीने करतोय त्याच पद्धतीमध्ये आपल्याला मेथी पीक सुद्धा करायचे आहे. चांगल्या पद्धतीमध्ये मेथी पीक सुद्धा एकरी साठ किलो या ठिकाणी बियाणं टाकण्यासाठी लागत असतं. पेरणीच्या सहाय्याने केलं तर चाळीस किलो बियाणं पेरण्यासाठी वापरत असतात. मेथीचं बियाणं या ठिकाणी वापरत असताना बॉम्बे सीडची कस्तुरी आहे, डॉलर आहे, त्यानंतर सातशे सत्याहत्तर आहे, भरपूर वाण आहेत मार्केटमध्ये. ते आपल्याला जवळच्या कृषी उत्पन्न बाजार समिती जे चालणारे वाण असेल ते आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे. मेथी पिकाला शक्यतो जो तण तणनाशक कधी मारणं गरजेचं राहील तर निश्चित मेथी पिकाचा तणनाशकाचा व्हिडिओ आपण दिलेला आहे, तो एकदा तुम्ही बघून घ्या आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी तण नियंत्रण करून घ्या. त्यानंतर मेथीला दोन ते तीन स्प्रेमध्ये चांगल्या पद्धतीने नागाळी असेल ती आपल्याला कंट्रोलमध्ये करायची, शायनिंग चकाकी वाढ आपल्याला ही जर चांगल्या पद्धतीमध्ये नियोजनमध्ये जर ठेवलं तर त्याचा खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने याचा फायदा आपल्याला झालेला दिसून येणार आहे. धनापिकाचे सुरुवातीला एक सांगून सांगायचे राहून गेलं की धनापिकाला आज जरी एकोणीसशे दोन हजार बाजार असले तरी येणाऱ्या दिवसांमध्ये साडेतीन ते चार हजार बाजार आहे. एकरी सहा हजार गड्डा झाले तरी सायत्रिक अठरा म्हणजे एक लाख ऐंशी हजारापर्यंत बाजारभाव मिळाला आहे. त्याचप्रमाणे मेथीला सुद्धा दीड ते दोन हजार रुपये बाजार असतात. मेथी सुद्धा चांगल्या पद्धतीने सहा पाच ते सहा हजार सात हजारापर्यंत गड्डा निघते. मेथीला सुद्धा चांगल्या पद्धतीने बाजारभाव आहे, तिचे सुद्धा जवळजवळ दीड लाख रुपयापर्यंत आपल्याला उत्पादन अपेक्षित आहे.
तिसरं महत्त्वाचं जर पीक असेल तर ते कोणतं असणार आहे? तर तिसरं महत्त्वाचं पीक असेल या ठिकाणी काकडी पीक आहे. तर या थंडीच्या दिवसांमध्ये काकडी बियाणाची लागवड चांगल्या पद्धतीने केली असते किंवा हुंडी लागवड केली जाते. काकडी लागवड करत असताना महत्त्वाच्या ज्या पाच आळवण्या आहेत लागवड केल्यानंतर ना, त्या महत्त्वाच्या पाच आळवण्या आपण मागील व्हिडिओमध्ये दिल्यात किंवा तुम्हाला आपल्या वरच्या आय बटनमध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे. ते आपण स्टेप बाय स्टेप फॉलो करून घ्यायच्या. महत्त्वाचे स्प्रे आहेत, डावणी आहे, भुरी आहे, त्याच्यानंतर ना निमॅटोडचा प्रादुर्भाव आहे. सगळ्यात जास्त पिकाला जर अडचण येत असेल तर निमॅटोडचा प्रादुर्भाव आहे. त्याच्यानंतर ना फळमाशीचा प्रादुर्भाव आहे, माल टोकडा पडतोय. ह्या संदर्भातले छोटे छोटे जे व्हिडिओ आहेत ते सगळे आपण दिलेले आहेत, ते सगळे तुम्ही या ठिकाणी बघून घ्या, म्हणजे तुम्हाला त्या समजून जाईल. आणि स्पेशली व्हिडिओ आहे, सुटसुटीत आहेत आणि चांगल्या पद्धतीने सम समजतील अशा मध्ये भाषेमध्ये आपल्याला ते व्हिडिओ दिलेले आहेत, ते बघून घ्या. त्याच्यानंतर ड्रिपचं फर्टिलायझर ॲप्लिकेशन असेल ते सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप दिलेलं आहे. त्याच्यानंतर ना चौथं पीक असेल तर चौथं पीक कोणतं असेल तर निश्चितच या ठिकाणी चौथं पीक असेल झेंडूचं पीक. कारण येणाऱ्या दिवसांमध्ये लग्नसराई असेल, देवदर्शन असेल, म्हणजे ह्या भा आत्ताच्या सिच्युएशनमध्ये या जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये महिन्यामध्ये झेंडू पिकाला सुद्धा चांगल्या पद्धतीने मागणी असते, उत्पादन चांगलं असतं. लागवड करताना आपल्याला एकतर ड्रिप शेड्यूलवरती आता मल्चिंग पेपरचा वापर करून चांगल्या पद्धतीमध्ये करायचं आहे, चांगल्या पद्धतीने त्याचं उत्पादन वाढवून घ्यायचं आहे, तर नियंत्रण चांगल्या पद्धतीने होणार आहे. मिळणारे न्यूट्रिशन असेल, मिळणारे अन्नद्रव्य हे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मिळणार आहे. लागवड करताना या ठिकाणी अष्टगंधा आहे किंवा येलो अप्सरा आहे, तर या जातींचा आपल्याला या ठिकाणी वापर करून घ्यायचा आहे. जे हायब्रिड सीड्स आहेत त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीने वापर करून घेतला तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने फायदा मिळणार आहे, चांगल्या पद्धतीने फायदा झालेला दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी झेंडू पीक लागवड करताना जसं मी सांगितलं येलो अप्सरा असेल, अष्टगंधा आहे, त्यांचे रोपं चांगल्या पद्धतीने मिळत आहेत, त्यांची मा लागवड करून घ्या. महत्त्वाचे जे आळवणी व्यवस्थापन आहे ते सुद्धा आपल्याला करून घ्यायचे. त्याच्यानंतर वेळच्या वेळी जे स्प्रे आहेत, फुटवे आहेत, ग्रोथ आहे, त्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने याचं ॲप्लिकेशन करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर ना चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी स्प्रे ठेवा, वेळच्या वेळी झेंडू तोडणे ठेवा, जे काही करप्याचे प्रकार असतील किंवा न्यूट्रिशनची कमतरता आहे ते सुद्धा आपण छोटे छोटे व्हिडिओ दिलेले आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी बघून घेऊ शकता. त्याच्यानंतर महत्त्वाचं जे पाचवं पीक असणार आहे ते निश्चित असणार या ठिकाणी फ्लावर पीक. या दिवसांमध्ये फ्लावरची लागवड ही कमी प्रमाणात असते आणि उत्पादन सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळतं, रोगराई कमी राहते. या ठिकाणी आपल्याला फ्लावरची लागवड करून घ्यायची आहे. तर साधारणपणे एकरी बारा ते पंधरा हजार रोपांची लागवड आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आणि उत्पादन चांगल्या पद्धतीने करायचे. जे फ्लावरसाठी जे लागणारे हे आहेत फवारण्यांचं शेड्यूल आहे ते सुद्धा आपण दिलेलं आहे, ते वेळच्या वेळी आपल्याला या ठिकाणी करून घ्या आणि चांगल्या पद्धतीमध्ये याच्यावरती आपल्याला कंट्रोल मिळवायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर छोट्याशा वेळामध्ये आपल्यासमोर एक मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच तो तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजूनपर्यंत जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव त्यांनी या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, त्यावर या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.